आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी दुर्गा गुंजाळ हिची निवड झालेली आहे. थायलंड या ठिकाणी त्या स्पर्धा होणार आहेत. मी तिचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि तिला स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दुर्गा गुंजाळच्या सिलेक्शनबाबत आम्ही तिला सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आमच्याबरोबर दायमा सर असतील, गुंजाळ सर आहे, तिचे गुरुवर्य चौधरी सर आहे, हे सर्व आम्ही या ठिकाणी दुर्गाला परदेशात जाण्याकरता तिचं सिलेक्शन झालं आहे आणि त्या सिलेक्शनबाबत तिला शुभेच्छाही देतो आणि त्याचप्रमाणे तिला त्या ठिकाणून विन होण्याकरता आशीर्वादही देतो आम्ही सर्वांनी मिळून. आणि.
अ, लासलगाव येथे आज गुरुपौर्णिमेनिमित्त व्हिसा स्केटिंग अकॅडमीतर्फे आज गुरुपौर्णिमेनिमित्त मुलांनी ठेवलेला कार्यक्रम, तसेच आमची स्टुडंट दुर्गा दिलीप गुंजाळ हिची वीस सप्टेंबर रोजी थायलंड येथे होणाऱ्या इंटरनॅशनल स्पर्धेत निवड झाली होत झाली, तिचा सत्कार आज करण्यात आला आहे.